मी सांगितलं की चूल आणि मूल एवढंच सूत्र त्यांच्याशी संबंधित ठेवलेलं होतं, अन्यथा त्यांना मतदानासारखा अधिकार सुद्धा त्यांच्यापासून हिरावून घेतलेला होता. त्यांना सतीची चाल, सतीची चाल म्हणजे धर्मशिळेवरती उभा राहून नवऱ्या मेल्याच्या नंतर त्याच्या चितेमध्ये उडी टाकणं, स्वतः कोणी टाकत नव्हतं तर तिला जबरदस्तीने त्या ठिकाणी चितेत उडी टाकण्यास लावित होते. तिचा आक्रोश ओळखू ऐकू येऊ नये म्हणून नगाडे ढोल तसे वाजवत असायचे आणि तिला जिवंत चितेवरती बसवत असायचे. एवढी घृणित असणारी ही असणारी ही प्रथा ही मोडण्याचं काम सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले यासारख्या व्यक्तींनी केले. याच्या पलीकडे तुमच्या बाबतीत मी तर बोलताना सांगितलं की सगळे कायदे नियम तुमच्या बाबतीत होते. विधवा विवाह, पुनर्विवाह नाही, केश ओपन करायचं, ती विचित्र दिसली पाहिजे, तिला चार चौघीत जाता आलं नाही पाहिजे, तिला सणासमारंभाला जाता आलं नाही पाहिजे, बालविवाह, एकदा विवाह झाल्याच्या नंतर पुन्हा ती सतीची चाल, अशा प्रकारच्या सर्व चाली ह्या कर्मठ विचाराच्या सनातनी विचारवादी लोकांनी ह्या स्त्रियांसाठीच सर्व काही लिहून ठेवलेल्या होत्या. म्हणून मी जो लेक्चर दहावीच्या होत्या अतिशय उत्कृष्टच होत. हा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, पाव्यातला सोर जैसा ओठातुनी ओघळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. झिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्या समदुगंध द्यावा, झिजुनी स्वतः चंदनाने दुसऱ्या समदुगंध द्यावा, हे जाणता जीवनाचा आरंभ ओळखावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. रडणार हसणारा कोणी असेल, जीवन तेही सार्थ आहे, रडणारा कोणी नसेल, मरणे सुद्धा व्यर्थ आहे.
आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा,
आनंद या जीवनाचा सुगंधा परी पाव्यातला
तला सूर जैसा ओठातुनी उगळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा.
ओठातून ओघळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा
आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवन.
भारत माता की वंदे. विसर्जन.